पोलीस स्टेशन दहीहंडा हद्दीतील ग्राम दोनवाडा येथील विष प्राशन केलेल्या इसमाचे पोलिसांचे तत्परतेने वाचले प्राण. आज दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी नियंत्रण कक्ष अकोला व सायबर सेल मुंबई येथून एक इसम विष प्राशन करीत असल्याबाबतचा व्हिडिओ व लोकेशन पोलीस स्टेशन दहीहंडा येथे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल ढोले यांना प्राप्त झाले. सदर व्हिडिओची पाहणी केली असता कृष्णा राघू पालवी, वय 18 वर्ष, राहणार शेखपुरा, तालुका खाकनाड, जिल्हा बुऱ्हाणपूर हा विषाची बॉटलने विष पित असल्याचे दिसून आले. तत्काळ पोलीस स्टेशन दहीहंडा येथील पथक तयार करून मिळालेल्या लोकेशनवर पाठवण्यात आले. विष घेतलेला इसम नामे कृष्णा राघू पालवी हा ग्राम दोनवाडा येथील अजय झटाडे याच्या शेतातील खोपडीमध्ये पडलेला दिसून आला. त्यास दहीहंडा पोलीस पथक व नातेवाईक यांच्या मदतीने तात्काळ पोलीस जीपमध्ये टाकून जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला येथे दाखल केल्यामुळे विष प्राशन केलेल्या इसमाचे प्राण वाचले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.